नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कार्यकर्ते हीच आमची मालमत्ता, आमदार राजेश पाटील यांचं प्रतिपादन. नंदनवाड इथं झाला दीपक पुजारी आणि भरत पाटील यांचा वाढदिवस कार्यक्रम. आजरा टोल नाक्याला तालुक्यातील जनतेचा तीव्र विरोध कायम. अठ्ठावीस ऑगस्टला पुन्हा एकदा बेमुदत रास्ता रोको करणार. आजरा तहसीलदारांना दिलं टोलमुक्त संघर्ष समितीनं निवेदन. चंदगड येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेत सुविधांची वानवा. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. पंधरा दिवसात सुधारणा न झाल्यास देण्यात आला कुलूप लावण्याचा इशारा. आजरा अन्याय निवारण समितीचा जनजागृती उपक्रम. कचरा हटावसाठी व्यापाऱ्यांशी संपर्क आणि विनंती. बाजारपेठेतील कचरा निर्मूलनासाठी स्तुत्य उपक्रम. जंगल वणवे निर्मूलन प्रयत्नांची घेतली जिल्हा वन विभागाने दखल. सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष पाटील यांचा झाला हृदय सत्कार. हलकर्णी परिसरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं ध्वजारोहण. हलकर्णी भाग हायस्कूलच्या एम सी सीच्या विद्यार्थ्यांनी केलं संचलन. गडहिंग्लजमधील निवासी मुकबधीर विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सामाजिक कार्यकर्ते जयदीप नांदवडे यांच्या हस्ते झालं ध्वजारोहण. मुलांना गणवेश आणि शैक्षणिक साहित्याचं देखील करण्यात आलं वाटप.